DarpanNewsच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नामदार प्रकाशराव आबिटकर, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री, Maharashtra राज्य तथा पालकमंत्री, कोल्हापूर. छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयाचे सी पी आर हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अक्षय बाफणा यांनी केली एक्क्याऐंशी वर्षीय पुरुषावर दुर्मिळ अशी trans catheter aortic valve implantation शस्त्रक्रिया. गंभीर महाधमनी व्हॉल्व्ह स्टेनोसिससाठी trans catheter aortic valve implantation शस्त्रक्रिया एक्क्याऐंशी वर्षीय पुरुष रुग्णावर छत्रपती प्रमिला राजे रुग्णालय सी पी आर येथे हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अक्षय बाफणा यांनी केली. त्याला आता डिस्चार्ज देण्यात आला आहे. हृदयरोगाच्या जटिल स्थितीत ही उपचार पद्धती एक महत्त्वाची कामगिरी मानली जाते. रुग्णाची स्थिती आणि वैद्यकीय इतिहास तपासताना त्याच्या उजव्या कोरोनरी धमनीमध्ये अत्यंत दुर्मिळ आणि धोकादायक घातक इंटर आर्टेरियल कोर्सची लक्षणे लक्षात आली. या स्थितीमुळे हृदयविकाराचा धोका वाढतो. अशा परिस्थितीत रुग्णाच्या हृदयाचा झटका वाढतो. त्याची धमनी खूप अरुंद होती, ज्यामुळे रक्तप्रवाह योग्यरित्या रोखला जात होता, ज्यामुळे श्वास घेण्यास त्रास होऊ लागला आणि छातीत दुखू लागले. म्हणून त्यांना हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अक्षय बाफणा यांना दाखवण्यात आलं. रुग्णाची स्थिती लक्षात घेता पारंपरिक ओपन हार्ट सर्जरीचे धोके टाळण्यासाठी trans catheter aortic valve implantation ही अत्याधुनिक प्रक्रिया निवडण्यात आली. या प्रक्रियेत रुग्णाच्या महाधमनी वॉल्वमध्ये कॅथेटरद्वारे एक नवीन कृत्रिम झडप बसवण्यात आली. या प्रक्रियेसाठी कोणत्याही मोठ्या शस्त्रक्रियेची आवश्यकता नाही आणि ती कमी गुंतागुंतीची आणि जलद होते. हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अक्षय बाफणा आणि त्यांच्या टीमने योग्य समन्वयाने रुग्णावर उपचार केले. उजव्या कोरोनरी धमनीतील घातक कोर्सच्या स्थितीकडे विशेष लक्ष दिले. या शस्त्रक्रियेनंतर रुग्णाची प्रकृती पूर्णपणे स्थिर आहे. त्याला श्वास घेण्यास त्रास कमी झाला आहे आणि छातीत दुखणे देखील कमी झाले आहे. उपचार यशस्वी झाल्यानंतर रुग्णाला घरी सोडण्यात आले आहे. ही शस्त्रक्रिया खूप आव्हानात्मक होती, कारण गंभीर महाधमनी वॉल्व स्टेनोसिस आणि घातक इंटर आर्टेरियल कोर्स आणि रक्तरोग, एक रक्तरोग ज्यामध्ये हिमोग्लोबिन आणि प्लेटलेट्सची पातळी कमी असते, याचे दुर्मिळ संयोजन होते. आधुनिक तंत्रज्ञानामुळे आम्ही ही प्रक्रिया यशस्वी करू शकलो. अशा उपचारांमुळे वृद्ध रुग्णांना मोठ्या शस्त्रक्रियेच्या जोखमीशिवाय त्यांचे जीवनमान सुधारण्याची उत्तम संधी मिळते, असे हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अक्षय बाफणा यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. अशा यशस्वी उपचारांमुळे वैद्यकीय क्षेत्रातील प्रगती आणि आधुनिक उपचार पद्धतीचे महत्त्व अधोरेखित होते. ही उपचार पद्धती एक्क्याऐंशी वर्षाच्या रुग्णासाठी नवीन जीवनासारखी आहे आणि या प्रक्रियेमुळे उच्च जोखीम असलेल्या रुग्णांसाठी नवीन आशा निर्माण झाली आहे. डीन डॉक्टर एस मोरे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मिरगुंडे, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर कुंभोजकर, भूलतज्ज्ञ डॉक्टर राऊत आणि टीम, डॉक्टर अक्षय बाफणा, Doctor Raj Dwivedi, doctor Smruti Jadhav, doctor Varun Bafna, रक्तरोगतज्ञ doctor Ajit Hange, doctor Adip Shaikh, doctor Nikhil Gade, doctor Kolhe, doctor Patil, doctor Mulla, doctor Deore, cath lab तंत्रज्ञ देवेंद्र शिंदे, उदय बिरंजे, वैष्णवी राजेंद्र, मधुरा जावडेकर, रेखा पाटील, सुरेखा गावडे, सायली विभागाच्या सायली मानसिंग, प्रिया एन कराडे, परवीन अत्तार, शुभांगी जाधव, दीपक गुरव, सर्व नर्सिंग स्टाफ, उतारी रमा कांबळे इत्यादींनी ही शस्त्रक्रिया यशस्वीरित्या केली. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.